आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
भडगाव शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे असलेल्या मिनल हॉटेलमध्ये आज दुपारी अचानक डीप फ्रीजचा भीषण स्फोट होऊन परिसरात एकच खळबळ उडाली. या दुर्घटनेत हॉटेल चालकाचा मुलगा सोहेल मनियार, भडगाव शहरातील रवी सोनवणे तसेच पुणे येथील पाच ग्राहक गंभीर जखमी झालेत. स्फोटानंतर हॉटेलमध्ये आगीचा भडका उडाला असून तात्काळ नागरिकांनी घटनास्थळी धाव घेत मदतकार्य सुरू केलं. जखमींना प्रथम उपचारासाठी भडगाव ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र सर्वांची प्रकृती गंभीर असल्याने त्यांना तातडीनं पुढील उपचारासाठी पाचोरा येथे हलवण्यात आलंय. अपघाताची माहिती मिळताच आमदार किशोर पाटील यांनी ग्रामीण रुग्णालयात धाव घेऊन जखमींची विचारपूस केली. तसेच रुग्णांना वेळेत उपचार मिळावे यासाठी रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर पंकज जाधव यांना आवश्यक सूचना दिल्या. दरम्यान जखमींच्या नातेवाईक, मित्रपरिवार आणि शहरातील नागरिकांनी मोठ्या संख्येनं मदतकार्य हाती घेतलं असून घटनास्थळी तातडीनं बचाव कार्य सुरू आहे. या भीषण अपघातामुळे संपूर्ण शहरात हळहळ व्यक्त होतीये. दुर्घटनेचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालं नसून पोलिसांनी तपास सुरू केलाय. त्वरित घटनेची माहिती मिळताच आमदार किशोर पाटील घटनास्थळी दाखल होऊन विचारपूस केली आणि त्वरित उपचार करण्याचे आदेश दिले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.